जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नासिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांच्या प्रमुख उपस्थितीत डांग जिल्हा गुजरात सीमेलगत असलेल्या खुंटविहीर येथे सत्यसाई सेवा समिती कोडोली, मरोली विभाग नवसारी गुजरात राज्य यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला 108 वधूवरांचा सामूहिक विवाह मेळावा संपन्न. सामुदायिक विवाह ही काळाची गरज, नरहरी झिरवाळ. चुकून त्यांनी मला आदिवासी विकास मंत्री सांगितले, पण होय मी आदिवासी विकास मंत्री नव्हे, मात्र आदिवासी आहे हे निश्चित. आपल्यामुळे ही मंत्रिपदाची संधी मिळाली असून या संधीचे सोने केल्याशिवाय राहणार नाही. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांनी डांग जिल्हा गुजरात सीमेलगत खुंटविहीर येथे श्रीसत्य साई सेवा समिती कडोली, मरोली विभाग नवसारी गुजरात राज्य यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या 108 वधूवरांना आशीर्वाद देत प्रसंगी केले. या विवाह सोहळ्याप्रसंगी कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार आमदार नितीन पवार, साक्री विधानसभेच्या आमदार मंजुळा गावित, आदिवासी सेवक चिंतामण गावित, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भिका राऊत, गोपाळ धूम, समीर चव्हाण, भिका राठोड, सरपंच आनंदा झिरवळ, तुळशीराम महाले, पांडुरंग वाघमारे, नवसू गायकवाड, रामदास केंगा, रामदास गवळी, सत्यसाई सेवा समितीचे हसमुख मिस्त्री, हंसा मिस्त्री, शैलेश पटेल, राजू शाह, मोहिनी वाणी, ND Gavit, तहसीलदार रामजी राठोड, पोलीस निरीक्षक राहुल मोरे आदी उपस्थित होते. यावेळी झिरवाळ यांनी सांगितले की अन्न हे औषध म्हणून खायचे आहे, नाहीतर औषध अन्नासारखे खावे लागेल. चिलीसारखा अन्न पदार्थ आरोग्यास अतिशय घातक आहे. चायनीज पदार्थपेक्षा कुळथाचे बेसन, उडदाचा भुजा खा, निरोगी रहाल. जुन्या रीतिरिवाजांप्रमाणे लग्न केले पाहिजे. डीजे, कपड्यांचा आहेर हा खर्च टाळायला पाहिजे. अंगावरची हळद उतरत नाही तोच लग्नाचे पैसे फेडायला देशावर कामाला. जी वधूवरांची फुलांनी सजवलेली, एसी असलेली भाड्यानं आणलेल्या गाडीत दुसऱ्याच दिवशी गोण्या अन सरपणासाठी लाकडी भरून बागावर कामाला, हे आता बदलल पाहिजे. कष्टाच्या पैशाची किंमत जाणून जोपासना करायला हवी. तो कष्टाने कमावलेला घामाचा पैसा सत्कारणी लावून मुलांचे शिक्षण, आरोग्य यावर खर्च करा. महागाईच्या काळात देशावरच्या मंडळींनी लग्नात अमाप पैसा खर्च करणे हे नादाला लावले, तेच आता सुपारीत लग्न होतात. वेळ, पैसा, डीजे हा खर्च वाया घालवू नका. रस्त्याने जाता येता अपघात होतात, हातपाय मोडतात, भांडण तंटे, वादविवाद झाल्यावर पोलीस ठाण्यात चकरा मारायच्या हे आता टाळले पाहिजे, असा सल्ला त्यांनी दिला. सामुदायिक विवाह ही आज काळची गरज बनली असून ज्येष्ठ दिवंगत कार्यकर्ते हरिभाऊ महाले यांनी 40 वर्षापूर्वी काळाची गरज ओळखून सामुदायिक विवाह सोहळ्याला सुरुवात केली होती. समाजात कपड्यांचा आहेर या अनिष्ट प्रथेवर बंदी घालणे आवश्यक असून नवरीच्या वजनापेक्षा कपड्यांचा आहेर जास्त अशी अवस्था झाली आहे. हा हकनाक खर्च टाळायला हवा. आहेर म्हणून लग्नात भेट दिलेली साडीची घडी न विस्कटता चार साड्यांच्या बदल्यात तोडून मोडून जोडलेली प्लास्टिक भांडी घेतली जातात.
हे आता बदलले पाहिजे. यावेळी जिथे पिण्यास पाणी मिळत नाही तिथे दूध विकले जाते. दूध विक्रीतून 25 लाख दरमहा उत्पन्न खुंटविहीर येथे घेतले जाते. ही किमया खुंटविहीरचे सरपंच आनंदा झिरवळ यांनी करून दाखवली, याबाबत कौतुक केले. या सोहळ्यात परिसरातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते आदी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेकरिता खुंटविहीर, मालगोंदा, गोणदगड, उदालदरी, उंबरघोडा, मोहपाडा, गाळबारी, पिंपळसोंड, उंबरपाडा, झारणीपाडा, रानविहीर आदी ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
देवी की कृपा, भगवान की कृपा और इसकी कृपा से इतना अच्छा हुआ कि 12 बजकर 20 मिनट में ये कार्य पूर्ण हुआ. जो बात 20 दिन पहले किसने किया था, वो 12 बजकर 20 मिनट पर ये काम पूरा हुआ और
पण जर ती 150 रुपयाची, 125 रुपयाची साडी दिली नाही तर रागावते आणि नेते घडीसुद्धा उघडत नाही. घरी नेऊन कपाटांमध्ये घडी घालून ठेवते किंवा बोचका बांधून ठेवते. आणि टप, प्लॅस्टिकचे टप ना, प्लॅस्टिकची भांडी, त्याची तुकड्या ताकड्यानं तयार केलेली भांडी असतात. त्या भांड्यांवर चार चार साड्या दिल्या जातात, चार चार साड्या.
भंगारवर, बरोबर? चार साडीची त्या बिचाऱ्यानं तुम्हाला माना सन्मानाने दिलेली आहे. वापरण्यालायक असो नसो, पण तिचा वापर अशा पद्धतीनं केला जातो. का याचं तिकडं गौऱ्या, ही अवस्था तुमची माझी आपल्या सगळ्यांची त्या ठिकाणी झालेली आहे. आज तर तरुण मुलांना आता महाराजांच्यासाठी पूजा करायला लावली, ती मुलं जर बघितली, त्यांचं लग्न जर घरी केलं असतं तर भले बापाचं काही होऊ द्या, त्याचं काही होऊ द्या, वरात हळदी उतरल्या नाही तोपर्यंत तर देशावर पैसे फेडायचे. पण डीजे शिवाय आपल्या लोकांचं लग्नच होत नाही. माझं म्हणणं, ज्याचं तो कष्ट करतो देतो, पण आता ते कष्टाचं काहीतरी तुम्ही वेगळ्या पद्धतीनं करा. मग मी बाऱ्यातच मला वाटतं सांगितलं होतं, गाडी भाड्याची किंवा दोस्ताची आणायची, त्याला सगळी फुलं 400-500 रुपयाची फुलं लावायची आणि चौथ्या दिवशी बाकी तीच फुलांची गाडी वर सरपण मोळ्या गोण्या भरेल चालला येशील. माझी तीच अवस्था आहे. कधी आपण बदलू? बदललं पाहिजे. आपण जेवढे कष्ट करतो त्या कष्टाची किंमत जर केली तर आपल्या समाजा एवढी, आपल्या विभागा एवढे कष्ट दुसरं कोणीही करत नाही. फक्त त्याची किंमत, त्याची जोपासना आपण त्या पद्धतीने करत नाही. मुलांच्या शिक्षणावर करा, आरोग्यावर करा. आता आरोग्याच्या संदर्भात इथं माझा उल्लेख केला, अन्न औषध प्रशासन मंत्री, चुकून त्यांनी आदिवासी विकास मंत्री सांगितलं होतं, पण मी आदिवासी विकास मंत्री नाही, पण आदिवासी आहे हे निश्चित. आणि म्हणून जुन्या रूढी परंपरा ज्या आहेत आपल्या, त्या पद्धतीनं पुन्हा आपण लग्न करू. पूर्वी करायचे ना आपले लग्न, सामुदायिक लग्न होते पूर्वी गावित साहेब, 10-10, 5-5 एकाच दिवशी लग्न असायची. आणि मग ते वऱ्हाड वगैरे जे असेल ते असं विभागून जायचं, प्रत्येकाला ते परवडायचं. आज जर बघितलं तर खूप महागाईच्या काळात आपण अतिशय इतरांप्रमाणे, पण इतरांनी आपल्याला नादी लावून दिलं. आता इथं आमचे घोलप सर आले, देशावरच्या लोकांनी ही प्रथा पाडून दिली की आम्ही स्वीकारली. देशावर बाकी आता माळीचा कार्यक्रम होतो, सुपारीत लग्न होतं, आम्ही बाकी तिथंच चिटकून राहिलो. आणि म्हणून मिस्त्री फॅमिलीनं ज्या पद्धतीनं आपल्याला प्रवृत्त केलंय त्यांना मी मनापासून धन्यवाद देईन. याच्याही पुढं आपण अशाच पद्धतीची लग्न करा का जेणेकरून वेळ वाया जाणार नाही, खर्च वाया जाणार नाही, डीजे लागणार नाही. तुम्हाला सांगू, रस्त्याला येताना म्हणजे एकाला कमीत कमी 1 लाख रुपये कमीत कमी खर्च धरला तर आजच्या 100 जोडप्यांचा 1 कोटी रुपये खर्च निव्वळ लग्नावाल्यांचा झाला. आम्ही लग्नाला आलो तर आमची मोटरसायकल आणायची, त्याला 2 लिटर पेट्रोल टाकायचं, रस्त्याला जाताना करमणूक करायची, ऑक्सिडंट झाला तर तगडा गमवायचा, दवाखान्यात जायचं, रस्त्याला कटकूट मारला एकमेकाला, भानगड झाली PSI साहेबांकडे जायचं, पुन्हा तिथं चक्रा चक्रा मारायच्या. अशा सगळ्या गोष्टीचा विचार करता अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आनंदराव आणि त्यांच्या सगळ्या ग्रुपनं. आनंदराव तर तसं गावाचा आदर्श घेण्यासारखा आहे. राऊत साहेब, तुम्ही काय जडीबुट्टी आणली काय माहीत नाही. आहेत का राऊत साहेब? राऊत साहेब, खरंच तुम्ही चांगलं का मी अनेक ठिकाणी सांगत असतो का जिथं प्यायला पाणी नाही तिथं दुधाचा डिव्हिडंड वाटला जातो. 25 लाख रुपये कोण मान्य करेल? मी तर कधीच मान्य करणार नाही. का इथं दूध विक्री होत असेल आणि दुधाचे 25 लाख रुपये मिळत असतील.